नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा मंडळी, सहा जुलैपासून चातुर्मासाला सुरुवात होणार आहे आणि ह्या चातुर्मासामध्ये आपण जेवढी जमेल तेवढी किंवा जास्तीत जास्त सेवा करता येईल तेवढी आपण भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा करतच असतो. तर आज आपण अशाच एका प्रभावी सेवेबद्दल बोलणार आहे, ते म्हणजे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ. ही सेवा मुख्य म्हणजे पितृदोषपासून सुटका होण्यासाठी किंवा ज्यांना प्रखर पितृदोष असेल तर त्यातून मुक्त होण्यासाठी या ग्रंथाचे पारायण केले जाते आणि ह्याचे अनुभव शंभर टक्के आहेत. बघा, पितृदोषाचे काय लक्षणं असतात तर संतती होत नाही, लग्न होत नाही, जमलेलं लग्न मोडणे किंवा बघायला आलेलं तेव्हा पसंत पडत नाही, घरात कायम अशांतता, मग ती कुठल्याही स्वरूपाची का असेना, गर्भाची वाढ न होणे, कायम मिसकॅरेज होणे, त्याच्यानंतर घरी अगदी वास्तू म्हणतात ना, वास्तू खूप अशांत राहणे किंवा कायम नवरा बायकोमध्ये भांडणं होणे, हे प्रखर पितृदोषाची लक्षणं आहे. आता पितृदोष पत्रिकेमधून सुद्धा ओळखला जातो, हे सुद्धा तुम्ही करू शकता की तुमच्या पत्रिकेत पितृदोष आहे का किंवा तुम्हाला लागला आहे का. आणि आपल्या महिलांना तर आपल्या माहेरचा आणि सासरचा असे दोन्ही पितृदोष हे लागत असतात. तर भागवत पुराणामध्ये बारा स्कंद आहेत, तीनशे पस्तीस अध्याय आहेत आणि अठरा हजार श्लोक आहेत. तर बघा, आजकालच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये एवढ्या मोठ्या ग्रंथाचे वाचन करणे आपल्याला शक्य नाही किंवा जमणार नाही. त्यामुळे dindori pranit सेवा मार्ग यांनी संक्षिप्त श्रीमद् भागवत पोथीचं प्रकाशन केलं आहे, ज्यामुळे सगळ्यांनाच याचे दररोज वाचता येईल किंवा पारायण करता येईल असा हा ग्रंथ आहे आणि ते शक्य करून त्यांनी दाखवलेला आहे. आता या ग्रंथामध्ये मूळ ग्रंथातील कोणताही विषय वगळलेला नाही किंवा स्किप केला गेलेला नाही आहे. बघा, मनुष्य हा देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्यऋण आणि भूतऋण ही पाच ऋणे सोबत घेऊनच जन्माला येत असतो आणि ह्या ऋणांपासून मुक्त होण्यासाठी हा प्रयत्न करत असतो. आणि पितृऋणपासून आपल्याला जर मुक्तता होत हो म्हणजे मुक्त होता आलं नाही तर प्रखर पितृदोष निर्माण होतो आणि त्याचे वाईट परिणाम आपल्या कुटुंबावर हे नक्कीच होतात. तर प्रखर पितृदोष निवारण करण्यासाठी संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे श्रद्धेने वाचन किंवा पारायण केल्यास पितृदोषापासून मुक्तता मिळते आणि हा एक रामबाण उपाय म्हणून काम करतो. तर या ग्रंथाचे पारायण तुम्ही चातुर्मास, पितृपक्ष, अधिक मास आणि दर एकादशीला सुद्धा करू शकता. आणि मेन म्हणजे काय की हे पारायण केल्याने आपल्याला तीच फलश्रुती मिळते जेव्हा आपण मोठा भागवत ग्रंथ वाचतो.
आता भागवताचा एक अर्थ असा सुद्धा आहे, भगवता इदम भगवतम, म्हणजेच भगवंताचं स्वरूप दर्शवणारे शास्त्र भागवत, तत्वाचा निर्देश करणारे शास्त्र. जी व्यक्ती भगवंताची होऊन जाते त्यांना सुद्धा भागवत म्हटलं जातं. आता बघा, हा ग्रंथ महर्षी व्यास रचित वेदांत सूत्रावरील भाष्य आहे. याचे लिखाण त्यांनी आपल्या जीवनाच्या परिपक्व अवस्थेत आपले गुरु श्री नारद मुनीच्या मार्गदर्शनाखाली केलेले आहे. बघा, चातुर्मासामध्ये भागवत सप्ताह करण्याची आपल्याकडे पद्धत आहे आणि सगळीकडे भागवत सप्ताह होत असतात किंवा करण्याची पद्धत आहे. अठरा महापुराणांपैकी एक असे भागवत पुराण हे आहे. तर ही सेवा कशी करावी ते आपण आता बघूया. आता हा ग्रंथ तुम्हाला कोणत्या पण केंद्रात, मठात तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. सॉरी, या ग्रंथात चौदा अध्याय असून बारा स्कंद आहेत. या ग्रंथाचे पारायण कोणीही स्त्री, पुरुष, मुलं किंवा मुली हे करू शकतात. आता या ग्रंथामध्ये अध्याय खूप छोटे असल्याकारणाने हा ग्रंथ एका बैठकीत तुम्ही वाचू शकता आणि वाचायला जवळपास तुम्हाला दीड ते पावणे दोन तास लागू शकतात. आता त्यामुळे ह्या ग्रंथाचे पारायण जर तुम्ही करायला बसला तर एकच ठरवा की एका बैठकीत तुम्ही करणार आहेत. जर तुम्हाला या ग्रंथाची आता नित्यसेवा आपण जशी करतो, म्हणजे सारामृताची नित्यसेवा आपण कशी करतो, तर तशीच ही नित्यसेवा करायची आहे. म्हणजे काय, तर दररोज तुम्ही एक किंवा दोन अध्याय नित्य वाचू शकता. आता या ग्रंथाचे संकल्पयुक्त तुम्ही अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ पारायणसुद्धा करू शकता. आता जेव्हा आपण संकल्पयुक्त जेव्हा या ग्रंथाचे पारायण करणार असाल त्या म्हणजे त्या वेळेला तुम्हाला मांसाहार कडकडीत वर्ज्य आहे, ब्रह्मचर्येचं आपण पालन करायचं आहे. या पारायणाची बघा पूजा मांडणी काहीच नाही किंवा उपवास असा काहीच नाही आहे. तुम्ही देवघरासमोर बसवून बसून तुम्ही हे पारायणाला सुरुवात करू शकता किंवा वाचू शकता. आता नित्यसेवा तुम्ही या ग्रंथाची करणार असाल तर मांसाहार करून ही नित्यसेवा करू नका किंवा ही पोथी वाचू नका. आणि त्या दिवशी मात्र तुम्हाला मांसाहार अजिबात करायचा नाही आहे. म्हणजे सकाळी पोथी वाचली आणि रात्री नॉनव्हेज खाल्लं तर असं करू नका. पारायण करताना तुम्ही सकाळी, संध्याकाळी, दिवसभरामध्ये तुम्ही कधीसुद्धा वाचू शकता. वेळेचं आपल्याला काहीही कंपल्शन नाही आहे. फक्त जेव्हा तुम्ही दोन अध्याय वाचणार आहात दिवसातनं तेव्हा असं मनामध्ये धरा की एका बैठकीत वाचणार. वाचन करताना मध्येच आपल्याला उठायचं नाही आहे, कोणाशीही बोलायचंसुद्धा नाही आहे आणि जमलं तर पारायण एकाच वेळ पारायणाची वेळ एकच आपल्याला ठेवायची आहे. आता जर तुम्हाला पिरियड्स आले तर ते पाच ते सहा दिवस सोडून पुढं तुम्ही सेवा कंटिन्यू करू शकता. आता बघा, मूळ भागवतपेक्षा या ग्रंथाचे नियम थोडे सोपे असल्याकारणाने आपण हे नित्यसेवामध्ये सुद्धा इन्क्लूड करू शकतो किंवा फक्त चातुर्मासामध्ये चार महिने आपण दररोज हे एक किंवा दोन अध्याय वाचू शकतो. आता हे पारायण करण्या अगोदर आपल्याला स्वामीस्तवन एक वेळा, गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, एक माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. त्यानंतर चोवीस वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे, एक माळ विष्णू गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्रीसूक्ताचं पठन करून मगच अध्यायाला वाच म्हणजे अध्याय वाचनाला सुरुवात करायची आहे. आता पारायणाचे उद्यापन करताना तुम्ही जर संकल्पयुक्त केले असेल तर पारायणाचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. उद्यापन करताना गोपाळकाला बनवून बाळकृष्णांना हा नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. तर गोपाळकालामध्ये साखर विरहित पोहे, लाया, दह्याचा चक्का, त्याच्यानंतर हिरवी मिरची, कोथिंबीर असं सगळं घालून हा बनवायचा आहे. हे सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे, तुम्ही ते वाचून बनवू शकता. बघा, असं म्हटलं जातं की जो भागवत ग्रंथाचे श्रवण करतो, पठन करतो, तो आपल्या आईचे, वडिलांचे, म्हणजे आपल्या आईच्या वडिलांचे कुळ जे आहे, आपल्या पत्नीचं कुळ आहे, या तिन्ही कुळांचा उद्धार करतो. ह्याला एवढं महत्त्व आहे. आता बघा, नारायण नागबळी त्रिपिंडी आपल्याला दर तीन वर्षांनी किंवा पाच वर्षांनी ज्यांना प्रखर पितृदोष आहे किंवा खूप अडचणी येतात <clears throat> जीवनामध्ये, त्यांना करायला लावतात. तर हे केल्यानंतर सुद्धा तुम्हाला जर अडचणी येत असतील तर तुम्ही ह्याचे पारायणे करा, नित्यसेवामध्ये इन्क्लूड करा किंवा संकल्पयुक्त एकशे आठ पारायण करा आणि ह्याचा अनुभव नक्की घ्या. अगदीच जर जमलं नाही तर दररोज एक किंवा दोन अध्याय नक्की वाचा. फक्त मांसाहार आपल्याला वर्ज्य करायचा आहे. तर हा एकदम प्रभावी ग्रंथ आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना आयुष्यामध्ये भरपूर जर कष्ट असतील किंवा जर तुम्हाला खूप अडथळे असतील तर या ग्रंथाचं एकदा पारायण नक्की करून बघा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.